आरक्षण आमच्या हक्काचं, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी येळकोट येळकोट.
मुख्यमंत्र्यांचा लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम उधळून लावणार धनगर बांधव. सोलापूर शहरातील धनगर बांधवांनी शुक्रवारी सायंकाळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन ढोल आंदोलनाचा इशारा दिला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी सोलापुरात येणाऱ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे कार्यक्रम उधळून लावू असा इशारा दिलाय. 8 ऑक्टोबर रोजी लाडकी बहीण योजना स्वप्नपूर्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावर धनगर आरक्षणाचा संताप दिसून येत आहे. धनगर समाजाने इशारा दिल्यामुळे पोलीस प्रशासनाला अधिक सजग राहावे लागणार आहे.
आता काय आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे?
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना गेल्या 70 वर्षापासून ST आरक्षण अंमलबजावणी करायला पाहिजे याच्यासाठी आम्ही सकल धनगर समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं की बाबा किती दिवस तरी आमचा अंत बघता आणि गेल्या 70 वर्षापासून जे समाज शांतते मार्गाने आम्ही आंदोलन करत होतो, लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करत होतो, पण आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना परत एकदा निवेदन दिलंय की बाबा येणाऱ्या 9 तारखेला आम्ही ढोल वाजव आंदोलन या सोलापूर शहरमध्ये करणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील तमाम धनगर समाज बांधवांना एवढंच सांगायचं आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडे ढोल आहे मोठ्या संख्येने स्वखर्चाने आपापले ढोल घेऊन येऊन सोलापूर शहरामध्ये 4 हुतात्म्याच्या इथं आपण ढोल वाजव आंदोलन आपण या सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आणि धनगर समाज सकल सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आपण येणाऱ्या 9 ऑक्टोबर दिवशी आपण सकाळी 11 वाजता घेणार आहे. त्यामुळं तमाम सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांना विनंती आहे की बाबा या ST आरक्षण अंमलबजावणी या सरकार झोपलेलं आहे, या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही ढोल आंदोलन घेत आहे. कारण काय आम्ही धनगरांचं परंपराच आहे, कमीत कमी हा सरकार ढोल वाजव आंदोलन करून तरी हा सरकार उठतो का बघायचा आहे. जर या सरकारने येणाऱ्या काळामध्ये जर अंमलबजावणीची GR जर नाही काढला पण ह्या सरकारला कुठं ठेवायचा आणि कुठं बसवायचा हे तमाम महाराष्ट्रातील धनगर समाज बांधव आता मनाशी गाठ बांधून ठेवलेलं आहे. त्यामुळे या सरकारला परत एकदा विनंती आहे आमची की बाबा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही लवकरात लवकर तुम्ही आमच्या धनगर आरक्षण अंमलबजावणीचा GR काढावा, एवढा तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतो.
किती ढोलवाले येणार?
या सोलापूर जिल्ह्यामधनं कमीत कमी किती जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यातल्या सर्व धनगर समाज बांधवांना मी आवाहन करतोय की बाबा कमीत कमी 1000, 2000, 5000 जे ढोल येतील ते ढोल प्रत्येकाने घेऊन यावं. प्रत्येक तालुक्यामधनं 100-100 जरी पकडलो, 11 तालुक्यामधनं 1100 ढोल होतील. या पद्धतीने कमीत कमी 1000 ते 1100 ढोल या सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरमध्ये यावं आणि ढोल वाजवा आंदोलन आपलं मुंबईपर्यंत आवाज जायला पाहिजे ढोलचा. या सरकारच्या कानामध्ये ढोलचा आवाज घुसायला पाहिजे. या पद्धतीने आम्ही आंदोलन छेडू. येणाऱ्या 9 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजता आम्ही ढोल आंदोलन घेणार आहे.